बार्शी तालुक्यातील मळेगाव येथील श्री प्रसन्नदाता युवक बचत गटाचा तिसरा वर्धापन दिन दिमाखात साजरा. श्री प्रसन्नदाता युवक बचत गटाचा तिसरा वर्धापन दिन मळेगाव येथील गणपती मंदिरासमोर साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र जीवनज्योती अभियान उमेद तालुका अभियानचे व्यवस्थापक नीलकंठ कदम तसेच बचत गट प्रभाग समन्वयक प्रियंका खानापुरे, समुदाय संस्थान व्यक्ती आपुणे मॅडम, कोषाध्यक्ष मीनाक्षी गडसिंग, सखी महिला ग्राम संघाच्या अध्यक्ष ज्योती आपुणे, उद्योजक शिवाजीराव पवार, महारुद्र गडसिंग, साहेबराव सुरवसे, गटाचे अध्यक्ष बालाजी आलाट, सचिव दादासाहेब खांडेकर आणि अकबर सर हे होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी पवार हे होते. श्री प्रसन्नदाता युवक बचत गटाच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे आणि सभासदासमोर गटाचा वार्षिक आढावा आणि हिशोबाचा ताळेबंद गटाचे खजिनदार नेताजी आलाट यांनी थोडक्यात मांडला. यावेळी मान्यवरांनी आपले मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी चालू वर्षाच्या बचत गटाचा उत्कृष्ट सभासद म्हणून विकास सुरवसे यांची निवड झाली. या निवडीबद्दल त्यांचा सहकुटुंब शाल, श्रीफळ आणि ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. तसेच श्री प्रसन्नदाता युवक बचत गटाने सामाजिक बांधिलकी जपत जिल्हा परिषद शाळा मळेगाव येथील लहान मुलांना जेवणासाठी स्टीलची ताटे भेट दिली. तसेच वही, पेन आणि खाऊचेही वाटप केले. या कार्यक्रमासाठी श्री प्रसन्नदाता युवक महिला बचत गटाचे पदाधिकारी तसेच सभासद हजर होते. सदरचा कार्यक्रम गटाचे संस्थापक अध्यक्ष संताजी आलाट यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला असून त्यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर गडसिंग यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्वांच्या अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
हा गट चालू होऊन तीन वर्ष झाले. तीन वर्षामध्ये अं, जुलै दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या चालू वर्षाचा आढावा एका थोडक्यात तुमच्या समोर मांडतोय. तर जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या चालू वर्षामध्ये आमच्या या बचत गटामध्ये एकूण बचत जमा झालेली आहे चार लाख बत्तीस हजार रुपये. त्या चार लाख बत्तीस हजार रुपयाचं एका वर्षात आमच्याकडे एकूण व्याज जमा झालं एक लाख सत्तावीस हजार पन्नास रुपये. त्याचबरोबर एकूण कर्जाचा हप्ता जमा झाला आमचा पंधरा लाख शहात्तर हजार पाचशे रुपये. आणि टोटल आणि इतर उत्पन्न इतर उत्पन्नामध्ये आमचे जमा आहेत पासष्ट हजार दोनशे रुपये. आणि टोटल गटाची रक्कम जमा आहे बावीस लाख पाच हजार एकशे बावीस रुपये. हे तीन वर्षामधील हे आमचं उत्पन्न, त्याचा हा आढावा मी तुम्हाला सांगितला.
माझ्या महिला सगळ्या सक्षम झालेल्या आहेत. आमचे बचत गट नाही आहेत सर, पहिली गोष्ट सांगते. आमचे स्वयंसहायता गट आहेत. सरांनी आमच्या कदम सरांनी सांगितलं की स्वयंसहायता स्वयंसहायता म्हणजे स्वतःने स्वतःला केलेली मदत. मला माझी महिला कुठ कोणावरही डिपेंड राहणार नाही, तिनं स्वतःची मदत स्वतः केली पाहिजे. म्हणून हे आमचे स्वयंसहायता गट आहेत. आमचे दहा सूत्र आहेत सर. आमच्या म्हणजे महिलांचं मी खास सांगते तुम्हाला, पुरुषांच्या गटाचा अजून काही अनुभव नाही आहे, पण महिला आता गेले बारा तेरा वर्ष झाले मी महिलांच्याच गटावर काम करते म्हणून सांगते की आमचे दहा सूत्र आहेत. आमचे पहिले धनव्यवहार आणि मनव्यवहार आहेत. धनव्यवहारामध्ये आठवडी बैठक, आठवडी बचत, वेळेवर कर्ज वाटप, वेळेवर परतफेड आणि रेकॉर्ड अद्ययावत. रेकॉर्ड आहेत आमच्याकडे, शासनानं केलेले आमच्याकडे पाच रेकॉर्ड आहेत. पाच रेकॉर्डमध्ये बैठक अहवाल, सभासद नोंदवही, गोषवारा, रोख रोखवही आणि वैयक्तिक पासबुक असे. आणि एक आमचा मासिक अहवाल एक असतो, मासिक प्रगती अहवाल, महिलांनी किती वाटप केलेले, किती खर्च केले, ताळेबंद असतो. असे आमच्याकडे पाच रेकॉर्ड आहेत. हे झाले धनव्यवहार. दुसरे मनव्यवहार आहेत, व्यवहार आहेत त्यांचे आरोग्याची काळजी. सगळ्या महिलांबाबत आरोग्यासंदर्भात आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. आरोग्याची काळजी घेणं, पोषक आहार कसा घ्यायचा, त्या पोषक आहारामध्ये आम्ही परसबागेसाठी पण त्यांना मार्गदर्शन करतो. परसबाग कशी लावली पाहिजे, सात दिवसाची फळभाज्या कशा आपण सेंद्रिय पद्धतीनं घरी तयार करून आपण कशा त्याचा पोषक आहाराचा घेऊ शकतो त्या संदर्भात घेतो. त्यानंतर शिक्षणाविषयी जागरूकता.
एकत्रित यायला किती चांगल्या पद्धतीचं माध्यम असू शकतं हे बचत गट आहे. आणि मॅडम, मला मनापासून कौतुक वाटतं की या गावात असाही एक बचत गट आहे की ज्याची उलाढाल शंभर लाख रुपयाची आहे. मळेगावात शंभर लाख रुपये साधी गोष्ट नाही. आणि मी आता मला आढावा बघितला, नेताजी जरा फास्ट गेला ड्युटीमुळं, बावीस लाख रुपये या गटाची बचत आहे आज. ही काही साधी गोष्ट नाही. आणि म्हणून तुम्ही सगळ्या मंडळींनी पारदर्शकतेसाठी त्यांनी ऍप घेतलाय. सगळा व्यवहार आमच्या आपण ताईला माहिती आहे बघा, हाताने लिहायला किती प्रॉब्लेम येतो, त्यामुळे ऍप आहे आणि ह्या ऍपवर त्या सगळ्या मंडळींनी एकत्रित केलंय. आणि संतांनी सांगितलं की ऍप तर असलंच पाहिजे, पण आम्ही फिजिकली पण लिहितो, वहीत पण लिहितो. तिसरा वर्धापन दिन आहे. पहिला वर्धापन दिन झाला होता तेव्हा मला लक्षात आलं होतं की ह्या सगळ्यांना पुण्याला लिहिलंय म्हणजे त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं प्लॅनिंग आहे. सामान्य माणसाच्या, गरीब शेतकरी कष्टकरी माणसाचा पुण्यात एक फ्लॅट असला पाहिजे असं स्वप्न बघून हा गट काम करतो. याच्यासाठी पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
सन दोन हजार बावीस साली एक प्रसन्नदाता युवक बचत गट मळेगाव या नावाचे एक आम्ही रोपटं लावलं. आज सलग तीन वर्षानंतर रोपट्याचं रूपांतर हे एक वृ वृक्षात झाल्यासारखं वाटते, परंतु त्या वृक्षाला आणि बहार आलेला नाही.
आता फक्त आमचे सभासद त्या वृक्षाच्या झाडाखाली सावलीला बसू शकते, परंतु त्या वृक्षाचं फळ खायला आणि आम्हाला मिळालेलं नाही असं मला वाटतंय. परंतु त्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतोय. गेल्या दुसरा वर्धापन दिन आम्ही पुण्यात साजरा केला. ज्यावेळेस दुसरा वर्धापन दिन पुण्यात साजरा केला त्यावेळेस एक सहज पुण्यात जायचं कारण एकच की बाबा आमच्या गटातले सर्वसामान्य शेतकरी वर्गातले सगळे सभासद आहेत, एकही असा स्टँडर्ड आहे असा नाही, जे सांगतील ते. मग ज्यावेळेस बाबा इथं पहिला वर्धापन दिन आम्ही प्रसन्नता गणपती मंदिरासमोरच केला, मग दुसरा वर्धापन दिन आपण पुण्यात करू म्हटलं. त्यावेळेस पाऊस होता, बऱ्याच अडचणी होत्या, पण नाही म्हणलं आपण जायचं तिथं करायला सगळेजण मिळून. आणि ज्यावेळेस सगळ्यांना सांगितलं की बाबा आपल्याला बाबा पुण्यात करा, सगळ्यांनी होकार दिला, सगळेजण आम्ही पुण्यात गेलो. पुण्यात जायचं कारण एकच होतं माझं की तिथं आपल्याला तिथली परिस्थिती आणि प्लॉटिंग हे मला पुण्यातलं म्हणजे सभासदांना मला दाखवायचं होतं की आपल्याला इथं काहीतरी करायचं आहे. त्या संकल्पनेतून आम्ही तिथं एक वर्ष झालं आता एक नियोजन केलं, तर सगळ्यांना चर्चा केली की आपल्याला पुण्यात जागा घ्यायची गटामध्ये, पुण्यात जागा घेऊन त्याचं फ्लॅट सिस्टीम करायची आणि माझ्या गटातल्या प्रत्येक सभासदाला एक एक फ्लॅट मिळेल ह्यासाठी आम्ही तयारी करतो. आणि आता त्या तयारी करतो म्हणजे ती तयारी करत नाही किंवा तिथं बोलत नाही, त्यासाठी आमचे जवळजवळ आठ लाख रुपये सेपरेट ह्या गटाची रक्कम सोडून जमलेली आहे. त्यासाठी आम्ही प्रत्येक जणांकडून एक एक लाख रुपये आम्ही जमा करतोय. प्रत्येकाने मगाशी सांगितलं नेताजीने एफ डी करतोय ती त्यासाठी आम्ही करायला लागलो की जेणेकरून आम्हाला चार गुंठ आम्ही पुण्यात जागा घ्यायचं आमचं ठरलंय, जागा बघतोय, जागा घेऊन आम्ही तिथं फ्लॅट सिस्टम करणार आहे. आणि प्रत्येक माझ्या गटाला जी सभा सर्वसामान्य सभासद आहे तो शंभर टक्के पुण्यात त्याचा एक फ्लॅट राहील, त्यासाठी आमचं शंभर टक्के वाटचाल चालू आहे.